नमस्कार, SCA क्लासमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अंकगणिताचा 11वा चॅप्टर अंतर, काळ आणि गती यांबद्दल अभ्यास करणार आहोत. पहिले तर तुम्हाला समजायला पाहिजे की अंतर म्हणजे काय असतं. हे बघा, आता या ठिकाणावर एका ठिकाणावरून आपण दुसऱ्या ठिकाणावर जातोय तर इतकं आपण जो अंतर पार केलेलं आहे, म्हणजे इतकी लांबी आपण पार केलेली असती. आपण एका ठिकाणावर दुसऱ्या ठिकाणी जात असतो तर त्यामधली जितकी लांबी आपण पार केलेली आहे त्याला आपण काय म्हणत असतो, अंतर असं म्हणतो. आणि काळ, काळ याचाच अर्थ काय होत असतो, वेळ. आणि आपण कुठे जातोय तर किती अंतर, अंतर कशामध्ये असतं, मीटर, किलोमीटर मध्ये असतं. आणि ते पार करण्यासाठी आपल्याला किती वेळ लागला त्याला म्हणायचं काळ किंवा वेळ. आणि गती, मग गती कशाला म्हणतात, आपल्याला एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी आपण किती अंतर पार केलेलं आहे, अंतर म्हणजे किती आपण लांबी इथपर्यंत पार केलेली आहे आणि त्याला आपल्याला किती वेळ लागला. मग हे जर यांनी मग इतकं अंतर पार करण्यासाठी आपल्याला जितका वेळ लागला आणि त्यातला जर आपण अंतराला भागिले वेळ केलं तर आपल्याला काय मिळतं, तर गती मिळते. आणि गतीलाच आपण वेग असं म्हणतो. आता बघा, महत्वाचे सूत्र इथं आपल्याला दिलेली आहेत. अंतर, अंतर, अंतर जर आपल्याला परीक्षेमध्ये अंतर काढायचं असेल आणि तुम्हाला वेळ आणि वेग दिलेला आहे, मग आपण कोणत्या सूत्राचा वापर करणार आहे, अंतर is equal to वेळ इंटू वेग. म्हणजे आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला किती वेळ लागला आणि आपली स्पीड म्हणजे गती, वेग किती होता त्याला काय करायचा, गुणाकार करायचा. तुम्ही हे अंतरचं सूत्र लक्षात ठेवल्यावर तुम्हाला हे दोन्ही सूत्र आपण तयार करू शकतो. हे बघा, आपण कसं तयार करणार आहे, वेग या इथं वेग तसंच राहू द्यायचं आणि हे वेळ हे इकडचं अंतर पण तसंच ठेवायचं. हे वेळ आहे इकडे गुणिलेमध्ये, इकडे इक्वलच्या चिन्हाच्या इकडे गेल्यावर काय होत असतं, भागिले होतं. मग आपली वेग, आपली गती किती होती, आपली स्पीड किती होती आपल्याला कसं समजणार आहे, आपण ते अंतर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणासाठी आपण जितकं अंतर पार केलेलं आहे त्याला आपल्याला किती वेळ लागला, म्हणजे आपली स्पीड, आपली गती, वेग किती होतं हे समजतं. मग अंतर भागिले वेळ. आणि तसंच आपण वेळाबद्दलचा पण सूत्र तयार करू शकतो. हे बघा, इथं काय आहे, वेळ गुणिले वेग आहे. वेळ तसंच ठेवायचं, गुणिले वेग आहे. तर हे अंतर पण इक्वल चिन्हाच्या इकडचं तसंच लिहायचं. इथं वेग आहे, इकडे वेळ गुणिलेला वेग आहे, तर आणि इक्वल चिन्हाच्या तिकडे गेल्यावर काय होतं, ते भागिले होतं. मग अंतर भागिले वेग म्हणजे कोणतं सूत्र तयार झालं, वेळेचं. आपल्याला फक्त लक्षात कोणतं ठेवायचं आहे, हे पाठच करायचं, म्हणजे लक्षात ठेवायचं. एखाद्या अंतर जर आपल्याला काढायचं असेल तर काय पाहिजे असतं आपल्याला, वेळ. आपण किती वेळामध्ये त्या ठिकाणी पोहोचलो आणि आपली गती, आपली चालण्याची किंवा आपलं एखादं गाडी असेल तिची स्पीड किती होती, तर त्याच्यावरून आपल्याला अंतर कळेल आणि अंतराच्या सूत्राचा वापर करून आपण हे दोन सूत्र तयार करू शकतो. ताशी वेग कशाला म्हणतात हे बघा. ताशी वेग खूप महत्वाचं आहे. एखाद्या वाहनाने, एखादी गाडी असेल आणि त्या गाडीने एका तासात कापलेल्या अंतराला त्या वाहनाचा ताशी वेग असे म्हणतात. म्हणजे एका तासात किती अंतर कापलं आहे आणि त्या वाहनात एखाद्या वाहनाने एका तासात कापलेल्या अंतराला एका तासामध्ये किती अंतर झालं आहे त्या वाहनाचं, त्यालाच काय म्हणतो आपण, ताशी वेग. म्हणजे समजा आपली गाडी असेल आणि गाडी एका तासामध्ये बघा, एका तासामध्ये समजा एक तास असेल आणि इथं एका तासामध्ये 1 किलोमीटर गेली, म्हणजे आपला वेग काय आला आहे, यालाच काय म्हणतो आपण, ताशी वेग असं म्हणतो. एका तासात किती अंतर आपली गाडी गेली असेल त्याच्यावरूनच आपली गती किती असेल हे आपल्याला समजतं. आता 12 ताशी कालमापन पद्धत आपल्याला घड्याळीनुसार हे समजून घ्यायचं आहे. बघा, रात्रीचे 12 ते दुपारचे 12 या काळाला आपण मध्यान्ह पूर्व असं म्हणतो आणि याला इंग्लिशमध्ये AM म्हणतो. म्हणजे रात्रीचे 12 पासून ते दुपारचे 12 पर्यंत. हे बघा, त्या काळाला आपण मध्यान्ह पूर्व किंवा AM म्हणतो. कुठून? रात्रीचे 12 पासून तर दुपारचे 12. म्हणजे रात्रीचे 12 वाजले तर आपण काय म्हणतो? 12 AM म्हणतो, हो ना? त्यालाच म्हणतो आपण मध्यान्ह पूर्व. मग सकाळचे जेव्हा 1 वाजतात 1 AM, 2 AM, 3 AM, हो ना? आणि जर 12 पर्यंत गेले, दुपारच्या 12 पर्यंत काय असतं? 12. आणि दुपारच्या 12ला मग काय म्हणतो आपण? 12 PM असं म्हणतो. आणि त्याच्यानंतर बघा दुपारचे 12 ते बघा आता इथं 11 AM पर्यंत. आणि आता दुपारचे 12 झालेले आहे. दुपारच्या 12 पासून ते रात्रीचे 12 या काळाला आपण काय म्हणतो? मध्यान्होत्तर काळ म्हणजे PM असं म्हणतो. म्हणजे दुपारचे 12 वाजले तर काय म्हणणार आपण? 12 PM झाले. मग दुपारच्या 12 नंतर परत 1 PM, 2 PM, 3 PM असं चालू असतं. त्यालाच म्हणतो आपण मध्यान्होत्तर काळ आणि इंग्लिशमध्ये PM असं म्हणतो. आणि जे रात्रीच्या 12 पासून तर दुपारच्या 12 पर्यंतच्या काळाला आपण मध्यान्ह पूर्व म्हणतो. आणि नंतर दुपारच्या 12 वाजल्याच्या नंतर पासून तर रात्रीच्या 12 वाजेपर्यंतच्या काळाला आपण मध्यान्होत्तर काळ असं म्हणतो. आणि हे बघा 12 ताशी कालमापनात मध्यान्होत्तर वेळ कोणती आहे? दुपारच्या 12 नंतरची काय असते? मध्यान्होत्तर वेळ असते. आणि आपल्या जर 24 ताशी कालमापन पद्धतीमध्ये समजून घ्यायचं असेल म्हणजे आपण काय करतो? रात्रीचे 12 दुपारचे 12 पर्यंत 1 2 3 4 असं घड्याळीनुसार आपण पाहतो. पण जर आपल्याला आणि मग परत काय करतो? दुपारच्या 12 नंतर आपण काय म्हणतो? 1 वाजला, 2 वाजला, 3 वाजला. परत काय करतो आपण? दुपारच्या 12 नंतर परत 1 2 3 4 असं करत असतो. पण जर आपण 24 ताशी कालमापन पद्धतीमध्ये काय करायचं? मध्यान्होत्तर वेळेत म्हणजे दुपारचे जेव्हा 12 वाजतात तेव्हा त्याच्यामध्ये मध्यान्होत्तर वेळ म्हणजे 1 दुपारचे जेव्हा 1 वाजतात तेव्हा त्याच्यामध्ये काय करायचे?
12 मिळवायचे. मग किती झाले? 24 तासाच्या 24 ताशी कालमापनाच्या पद्धतीत किती वाजले? 13 वाजले. आणि हे कधी होणार? फक्त दुपारच्या 12च्या नंतरचा जो आपण 1 2 3 असं घेतो त्याच्यामध्ये होणार. जर दुपारचे 2 वाजले तर 2 मध्ये आपण काय करायचे? 12 मिळवायचे. म्हणजे किती झाले? 14. मग 14 वाजले हे कशात होणार? आपण जर 24 ताशी कालमापनाची वेळ जर घेतली तर आपण असं लिहू शकतो. आणि ही पद्धत कुठे वापरतात? रेल्वे किंवा बस यांच्या वेळापत्राच्या गाड्याच्या वेळा 24 ताशी कालमापनाच्या पद्धतीत दाखवलेला असतात. आता पुढचं बघा, सामान्य वर्ष जर असेल म्हणजे लीप वर्ष नसणार. सामान्य वर्षामध्ये किती असतात एकूण दिवस? 365 दिवस असतात. आणि आठवडे किती असतात? 52 आठवडे आणि एक दिवस जास्त, असे 365 दिवस असतात. आठवडे म्हणजे तुम्हाला माहिती आहे, 52 आठवडे म्हणजे एका आठवड्यामध्ये किती असतात? 7 दिवस असतात. म्हणजे हे किती झाले? 364 दिवस झाले. म्हणजे किती आठवडे? 52 आठवडे आणि एक दिवस जास्त. म्हणजे किती दिवस, किती एकूण आठवडे? 52 आणि एक दिवस जादा म्हणजे जास्त. आणि जेव्हा 1 जानेवारीला असणारा वार हा सामान्य वर्ष आपण कधी म्हणतो? जेव्हा पूर्ण वर्षात 365 दिवस येतात त्याला आपण सामान्य वर्ष असं म्हणतो. आणि एका सामान्य वर्षात 1 जानेवारीला असणारा वार हा 31 डिसेंबरला येतो. म्हणजे जर समजा मी 2025 आताच 1 जानेवारीला हे सामान्य वर्ष आहे, कारण की याच्यामध्ये 365 दिवस येतात. आणि याला आपण आता लीप वर्षाबद्दलची माहिती पुढच्या याच्यामध्ये सांगणारच आहे मी. 1 जानेवारीला समजा सोमवार असला तर त्याच वर्षी 2025 लाच 31 डिसेंबरला काय येणार आहे? तोच वार येणार आहे, म्हणजे सोमवारच येणार आहे. आणि सोमवार हा वार 1 जानेवारीचा वार सोमवार किती वेळा येतो असतो पूर्ण वर्षभरातून? 53 वेळा येतो. आणि जे मग बाकीचे वार असतात ते किती वेळा येतात? 52 वेळा येतात.
पुढील वर्षातील त्याच तारखेचा वार एक दिवसाने पुढे जातो. म्हणजे समजा जर आपण काय केलं, 2 जानेवारीचा वार घेतला, 2 जानेवारी 2025ला जर तो मंगळवार असेल तर आता पुढच्या वर्षी म्हणजे 2026ला तीच तारीख घेतली आपण 2 जानेवारी, तर आपला आता 2 जानेवारी 2026ला काय होणार आहे, एक दिवसाने पुढे जाणार आहे. म्हणजे मंगळवार 2025ला होता 2 जानेवारीला, तर 2026ला 2 जानेवारीला एक दिवसाने पुढं म्हणजे काय असणार आहे, बुधवार असणार आहे. आणि हे कधी होतं, जेव्हा सामान्य वर्ष असतं, म्हणजे 365 दिवस पूर्ण वर्षात असतात. आता आपल्याला बघायचं आहे लीप वर्ष म्हणजे काय. लीप वर्षात एकूण दिवस किती असतात, 366. आणि तुम्हाला माहिती आहे लीप वर्षात फेब्रुवारी किती असते, 29 दिवसाचे असतात. आणि जेव्हा सामान्य वर्ष असतं तेव्हा फेब्रुवारी 28 दिवस असतात फेब्रुवारीत, आणि लीप वर्षामध्ये फेब्रुवारीचे दिवस 29 असतात. एकूण आठवडे किती असतात लीप वर्षात, 52 आठवडे आणि 2 दिवस जास्त, म्हणजे 366 दिवस असतात. आणि लीप वर्ष म्हणजे काय हे आपल्याला पहिले समजावून घ्यावं लागेल. बघा, हे मी एक वर्ष घेतलं 2024. आता हे आपल्याला कसं समजेल लीप वर्ष आहे की सामान्य वर्ष आहे? तर या वर्षात काय होत असतं, जर आपण 4ने या इसवी सणाला, या वर्षाला जर आपण 4ने भाग दिला तर कसा भाग जाणार आहे, निशेष म्हणजे पूर्ण भाग जाणार आहे, बाकी काहीच उरणार नाहीये. म्हणून बघा 4ने जर मी याला भाग दिला तर काय होतंय, 20 6 506 असं पूर्ण भाग जातोय, बाकी 0 उरते. म्हणूनच हे 2024 वर्ष काय असणार आहे, लीप वर्ष. आणि ह्या वर्षात फेब्रुवारीचे 29 दिवस असणार आहे आणि पूर्ण वर्षभर 366 दिवस असणार आहे. लीप वर्षामध्ये बघा काय होत असतं, आता मी 2024च घेतलं, कारण की याला जर भागिले 4 केलं, 4ने जर भाग दिला तर पूर्ण भाग जातोय. मग ह्या 2024 मध्ये काय होतंय, कोणतं पण लीप वर्षामध्ये तसंच होणार आहे बरं का. 1 जानेवारी आणि 2 जानेवारीचा वार समजा 1 जानेवारीला सोमवार आणि 2 जानेवारीला मंगळवार. हे वार पूर्ण वर्षभरातून किती वेळा येत असतात? 53 वेळा येत असतात. सोमवार आणि मंगळवार किती वेळा येणार आहे? 53 वेळा येणार आहे. आणि जे बाकीचे वार आहेत, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, हे वार पूर्ण वर्षभरातून किती वेळा येणार आहे? 52 वेळा येणार आहे. हे बघा, प्रत्येक महिन्यातील दिवस खाली दिलेले आहेत. जानेवारी किती दिवस असतात? 31. हे तुम्ही लक्षात ठेवायचे, तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतं. फेब्रुवारीत 28 दिवस कधी असणार आहे? जेव्हा सामान्य वर्ष म्हणजे त्या इसवी सणाला, त्या वर्षाला 4ने पूर्ण भाग जात नाही. पण लीप वर्ष असेल तर फेब्रुवारीत किती दिवस असतात? 29 दिवस. मार्च मध्ये 31 दिवस, एप्रिलमध्ये 30 दिवस, मे 31, जून 30 दिवसाचा जून असतो. लक्षात ठेवायचे, जुलैत 31 दिवस, ऑगस्ट 31, सप्टेंबरमध्ये 30 दिवस असतात, ऑक्टोबरमध्ये 31 दिवस, नोव्हेंबरमध्ये 30 दिवस आणि डिसेंबरमध्ये हे तुम्हाला माहितीच आहे किती दिवस असतात, तर 31 डिसेंबर 31 दिवस असतात. आज आपण अंतर, काळ, वेग याबद्दलची माहिती बघितली आणि अजून सामान्य वर्ष, लीप वर्ष कशाला म्हणतात याबद्दलची माहिती पाहिली. अजून काय पाहिलेलं आहे? 12 ताशी कालमापन पद्धत आणि 24 ताशी कालमापन पद्धत याचा अभ्यास केला आहे. यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.